भ्रष्टाचाराचा अड्डा पारोळा रोडचा रस्ता, शिवसेना उबाठाने आंदोलनाद्वारे वेधलं प्रशासनाचं लक्ष. नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीसाठी 2 डिसेंबरला मतदान तर 3 डिसेंबरला मतमोजणी. वाचवा वाचवा आम्हाला कुत्र्यांपासून वाचवा, विद्यार्थ्यांची कापडणे ग्रामपंचायतीकडे मागणी. आणि धनगर समाजाने केलेली फसवणूक उघड करणार, अभिलाल देवरे यांची पत्रपरिषदेत माहिती. जुनी महानगरपालिका ते पारोळा रोड चौफुलीपर्यंत रस्त्यावरील खड्डे एक वर्षांपासून जैसे थेच आहेत. त्यामुळे नागरिकांना प्रचंड मानसिक, आर्थिक आणि शारीरिक त्रास भोगावा लागतोय. म्हणून संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी. उच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे विभागीय चौकशी व कठोर कारवाई करावी, अशी मागणी उबाठा शिवसेनेने आंदोलनाद्वारे केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडे यासंदर्भात निवेदनही दिलं आहे. शिवसेनेनं म्हटलं आहे की धुळे शहरातील जुनी महानगरपालिका ते कॉटन मार्केट ते पारोळा रोड चौफुलीपर्यंतचा रस्ता अतिशय खराब झाला असून त्याला रस्ता तरी का म्हणायचे, इतकी वाईट परिस्थिती आहे. या रस्त्यावर 2-2 फुटाचे खड्डे असून रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. खड्डे 2-2 फुटांवर असून 1-1 फुटापर्यंत झाले आहेत. त्यामुळे नागरिकांना अतोनात शारीरिक व मानसिक त्रास सहन करावा लागतोय. अनेक नागरिकांना यामुळे पाठीचे, मानेचे दुखणे उद्भवले आहेत. काहींना जीवही गमवावा लागलाय. अपघातांमुळे नागरिकांना दुखापती झाल्यात. या रस्त्याच्या 2 वर्षांपासून गटारीचं काम अतिशय संथ गतीनं सुरू आहे. कंत्राटदार अतिशय निष्काळजीपणे आणि बेजबाबदारपणे हे काम करीत असून सेंटरिंग साहित्य व कामाचे ड्रेपरेज, खडी, रेती रस्त्यावरच टाकून देत असल्यानं दुचाकी घसरतात. त्यामुळे लहान मोठे अपघात नित्याचेच होत आहेत. नागरिकांना नियम अधिकार माहीत नसतात म्हणून केवळ संताप व्यक्त करतात. शिवसेनेने या रस्त्याबाबत एक वर्षांपासून सातत्याने आंदोलन, धरणे देऊन लक्ष वेधलं, अनेक तक्रारी केल्या, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी हे कंत्राटदारांचे बटीक असल्याप्रमाणे वागून त्यांच्या निकृष्ट आणि बेजबाबदार वागणुकीवर पांघरून घालतात. कारण स्पष्ट आहे, त्यांचं कमिशन ते भरून पावल्याने ठेकेदाराला इस्टिमेटच्या तरतुदीप्रमाणे काम करायला सांगू शकत नाही, ही शोकांतिका आहे. सुरक्षित आणि चांगले रस्ते हा नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे, हे सर्वोच्च न्यायालयाने जनहित याचिका क्रमांक 71/2023 विषयी न्याय निर्णय देताना फर्मावले आहे. उच्च न्यायालयानं देखील सुमोटो दाखल घेत राज्यातील सर्व रस्त्यांचे खड्डे एका आठवड्यात दुरुस्त करण्याचे आदेश दिले होते, परंतु आदेश देऊन 2 महिने उलटले तरीही रस्त्यावरील खड्डे कायम आहेत. हा उच्च न्यायालयाचा अवमानच आहे. उच्च न्यायालयाने आपला निर्णय देताना रस्त्याची देखभाल दुरुस्तीची जबाबदारी सार्वजनिक संस्था, PWD, स्थानिक स्वराज्य संस्थांचीच असून रस्त्यांच्या खड्ड्यांमुळे अपघात झाल्याने ते जबाबदार आहेत हे ठासून सांगितलं. तसेच अपघातामुळे मृत व्यक्तीच्या कुटुंबाला 6 तर जखमी व्यक्तीला 2.5 लाखांपर्यंत तात्काळ भरपाई देण्याचे आदेश केले आहेत. सदरची भरपाई निश्चित करण्यासाठी समिती स्थापन करण्याचा आदेश देऊनही प्रशासनाने कुठलीही पावले उचलली असल्याचे दिसत नाही. रस्त्यावरील खड्डे बुजविण्याच्या तक्रारी येतात, त्यामुळे 48 तासात दुरुस्ती करा अशी मागणी शिवसेनेनं केली आहे. या आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, भगवान करंकाळ, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, भरत मोरे, अण्णा फुलपगारे, आनंद जावडेकर, ॲडव्होकेट भूषण पाटील, सुभाष मराठे, मुन्ना पठाण, महादू गवळी, शिवाजी शिरसाळे, निलेश कांद्रेकर, चंद्रशेखर शिंदे, संजय बनसोडे, इस्तियाक अन्सारी, आशुतोष कोळी, विष्णू जावडेकर, नितीन देशमुख, ज्योती चौधरी, अनिल शिरसाट, संतोष शर्मा, सचिन शिंदे, गोकुळ बडगुजर आदी सहभागी झाले होते.
माझं नाव रजत संदीप चोपडेकर आहे. मी गरुड प्रायमरी आणि हायस्कूल शाळेत आहे, 10वी शिकत आहे. रस्त्याचे कामं व्हायला पाहिजे. रस्त्याचे कामं नसल्यामुळे खूप सारे ॲक्सिडेंट व पोरांना शाळेत यायला त्रास होतात. आम्हाला चालत चालत जावं लागतं. सायकलीमुळे खूप सारे आम्ही ॲक्सिडेंट होतं. त्याच्यामुळे रस्त्याचे लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे. शाळेसमोर ट्रॅफिक जमा होऊन जाते. शाळा सुटल्यावर खूप सारे अडचणी येत आहेत. तर लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे रस्त्याचे. पावसामुळे खड्डे खूप सारे होऊन गेलेले आहे. त्याच्यामुळे वाहक चालवणाऱ्यांना पण त्रास होत आहे, बस स्थानकांना पण त्रास होत आहे. तर लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे.
आज आम्ही धुळे महानगर आणि धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, मी या नगरीचा भगवान करंकाळ शिवसेनेचा पहिला महापौर बोलतोय आपल्याशी जनतेशी. आणि मी बोलण्याच्या आधी या देशाचं, या राज्याचं आणि धुळे जिल्ह्याचं भविष्य जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी आपल्याशी बोलले की त्यांना काय कष्ट होत आहेत, काय यातना होत आहेत. या रस्त्यावर आम्ही उभो आहे. जुनी महापालिका ते पारोळा रोड चौफुली हा 12 कोटी निधी आलेला आहे. महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम जे मंत्रालयामध्ये बसून निधी मंजूर करतात त्यांचं 7-8% रेट आहे त्यांचा. आणि ज्या माजी महापौरांनी हा निधी मंजूर करून आणला त्यांचा 15%, अधिकारी 10%, म्हणजे 12 कोटीमध्ये 5-6 कोटी खर्च आहे आणि 6 कोटीमध्ये हा रस्ता दाखवलाय त्यांनी. RR Patil कार्यकारी अभियंता आहे, तो बी एक नंबरचा भ्रष्टाचारी आहे तो RR Patil, त्याला बी घेऊच नंतर. आणि ह्या रस्त्याचं 12 कोटीच्या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्टर AB वाघ, एक नंबरचा भ्रष्टाचारी तो कॉन्ट्रॅक्टर आहे. त्याने भांग्या मारुती 6व्या गल्लीतला बी एक रस्ता बनवलाय आणि तो रस्ता सुद्धा त्या 5व्या गल्लीत एक शीतल लावल्याने बनवलाय. तिथं त्यांनी कॉन्क्रीट टाकले, सगळे लेअर टाकले, प्लॅस्टिक टाकले, पण याने भांग्या मारुतीचा समोरचा रस्ता या AB वाघनेच काहीच मटेरियल टाकलेलं नाही, सिमेंट नाही, कुठलं केमिकल नाही, प्लॅस्टिक नाही, काहीच नाही. इथं बी तो बी एक ती तक्रार नागरिकांची आली. इथल्या बी तक्रारी आम्हाला शिवसेनेकडे तक्रारी प्राप्त झाल्या, म्हणून आम्ही आज हे आंदोलन छेडलेलं.
शिवसेनेच्या माध्यमातून भाजपाच्या भ्रष्टाचाराची चिरफाड गेल्या 8 दिवसापासून सुरू आहे आणि आजचा जो एपिसोड आहे तो रस्त्यांबाबतचा आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुरक्षित व चांगले रस्ते हा नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे असं ठणकावून सांगितलेलं आहे. आणि आता जी सप्टेंबर महिन्यामध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी जी सुमोटो दखल घेतली रस्त्यांची, कारण की रस्त्यावर अपघात होतात, मृत्यू पावतात लोक, काही अपंग होतात, काहींचे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होऊन जीव पण जातो, अवयव निकामी होतात. आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे उच्च न्यायालयाने की जे मृत पावतील त्यांना 6 लाख रुपये आणि जे जखमी होतील त्यांच्या गंभीरतेनुसार 50,000 ते 2.5 लाखापर्यंत त्यांना मदत मिळाली पाहिजे. मी तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या धुळे शहराच्या नागरिकांना अत्यंत विनम्रपणे आवाहन करतोय की गेल्या 2 वर्षापासून हे काम चालू आहे निष्काळजीपणामुळे ठेकेदाराच्या. ठेकेदार जो गटारचा हे खोदतोय, खोदकाम करतोय, ते सगळं रस्त्यावर टाकतोय, त्या ठिकाणी आपण पाहतोय सगळं, आणि त्याच्यामुळे अनेक अपघात या ठिकाणी होत आहेत. ही जबाबदारी ठेकेदाराची, ही जबाबदारी ज्यांच्या अखत्यारीत हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग महानगरपालिका असेल ही त्यांच्यावर येते. कुठलीही अडचण नसताना हा रस्ता 1.5 वर्षापासून होत नाहीये आणि त्याचे हाल या नागरिकांना भोगावे लागत आहेत. या नागरिकांना हाल अपेष्टा करणाऱ्यांना ज्या नागरिकांचे होत आहेत त्यांचा आम्ही अत्यंत तीव्र शब्दामध्ये धिक्कार करतो आणि त्यांना सांगू इच्छितो या ठेकेदारांना, या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना आणि माझं तर आमदारांना सांगणं आहे की या नतद्रष्ट लोकांमुळे तुमचा पूर्ण भाजप हा बदनाम होतोय. तुमच्यापैकी एखादा तरी इमानदार निपटू द्या आणि त्यांनी पुढे या की हे काम चुकीचं होतंय, तुम्ही तक्रारीसाठी पुढे या, असं आमचं आव्हान आहे. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. राज्य निवडणूक आयोगाने नगरपरिषद, नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुका 2025चा कार्यक्रम जाहीर केला आहे.
त्यानुसार धुळे जिल्ह्यातील शिरपूर वरवाडे नगरपरिषद, दोंडाईचा वरवाडे नगरपरिषद, पिंपळनेर नगरपरिषद, शिंदखेडा नगरपंचायतीसाठी मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान तर बुधवार दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी मतमोजणी होणार आहे. या निवडणुकीची 4 नोव्हेंबर 2024पासून संबंधित कार्यक्षेत्रात आचारसंहिता लागू झाली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी पत्रकार परिषदेत दिली. नगरपरिषद, नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भात माहिती देण्यासाठी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील सातपुडा सभागृहात पत्रकार परिषदेचं आयोजन प्रशासनातर्फे करण्यात आलं होतं. त्यावेळी त्या बोलत होत्या. याप्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, निवासी उपजिल्हाधिकारी शरद पवार, सहाय्यक आयुक्त नगरपालिका शाखा अभिजित बाविस्कर यांच्यासह प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते. धुळे जिल्ह्यातील शिरपूर वरवाडे, दोंडाईचा वरवाडे, पिंपळनेर या 3 नगरपरिषदा तसेच शिंदखेडा नगरपंचायत क्षेत्रात आदर्श आचारसंहिता लागू झाली असून सर्व नागरिक तसेच सर्व राजकीय पक्षांनी आदर्श आचारसंहितेचं पालन करावं, मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी नागरिकांनी भयमुक्त वातावरणात मतदान करावं, असं आवाहन जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी यावेळी केलं.
परिषद आणि एक नगरपंचायतमध्ये इलेक्शन कंडक्ट होणार आहे. त्यामध्ये शिरपूर वरवाडे, दोंडाईचा वरवाडे, पिंपळनेर या नगर परिषद आणि सिंदखेडा या नगरपंचायतमध्ये सार्वत्रिक निवडणुका प्रस्तावित आहेत. याचा जो अधिसूचना आहे ती 6/11/2025ला जाहीर करण्यात आली आहे आणि या निवडणुकांमध्ये 1,57,591 एवढे लोक मतदान करणार आहे. त्यापैकी 78,014 ही स्त्री मतदारांची संख्या आहे आणि 79,576 एवढी पुरुष मतदार संख्या आहे. आपल्याकडे 183 मतदार केंद्र आहेत आणि 4/11/2025 रोजी सायंकाळी 4 वाजेपासून मॉडेल कोड जे आहे ते इनॅक्ट झालेलं आहे आणि सर्वांनी मॉडेल कोडची काटेकोरपणे पालन करावं ही सर्वांना विनंती. Thank you.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे तालुक्यातील कापडणे ग्रामपंचायतीवर गावातील विद्यार्थ्यांनी मोर्चा काढत ग्रामपंचायतीला निवेदन सादर केलं. गावात मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांचा बंदोबस्त व्हावा यासाठी विद्यार्थी रस्त्यावर उतरले. कापडणे गावात गेल्या कित्येक वर्षांपासून भटक्या कुत्र्यांचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. वेळोवेळी बातम्या प्रसिद्ध करून देखील ग्रामपंचायतीने कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्याने हेच कुत्रे प्रचंड हिंसक झाले आहेत. या 3 महिन्याच्या काळात जवळपास 40 लोकांना मोकाट कुत्र्यांनी चावा घेतल्याचं प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माहितीनुसार समोर आलंय. ही माहिती फक्त प्राथमिक आरोग्य केंद्राची आहे. बाकी कित्येक लोकांनी बाहेर जाऊन उपचार घेतलेत, त्यांचा आकडा माहीत नाही. गावात चालताना कुठून कुत्रे येतील आणि चावून जातील याचा नेम नाही. महिला शौचालयात जाण्यासाठी देखील घाबरायला लागल्या आहेत, कारण तेथे देखील कुत्र्यांचं वास्तव्य असतं.
अशा या गंभीर कारणासाठी गावातील विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन ज्ञानदीप क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी पुढाकार घेऊन गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून ग्रामपंचायतीपर्यंत रॅली काढत गावात वाचवा वाचवा आम्हाला कुत्र्यांपासून वाचवा अशा घोषणा देण्यात आल्या. रॅली ग्रामपंचायतीसमोर अर्धा तास थांबल्यानंतर विद्यार्थी ग्रामपंचायतीच्या वरती चढले. तेथेही 1 ते 1.5 तास बसून कोणीही ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक उपस्थित झाले नाहीत. त्यामुळे मुलांनी तेथे शाळा सुरू करून पाढे पाठांतराला सुरुवात केली. एवढं करून देखील कोणीही हजर न झाल्यानं शेवटी गावातील ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीत मेघना भामरे यांच्या खुर्चीला निवेदन लावून निषेध केला. येणाऱ्या 15 दिवसात आमच्या निवेदनाचा विचार न झाल्यास आम्ही सर्व विद्यार्थी पायी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊ असा इशारा देखील विद्यार्थ्यांनी दिला. याप्रसंगी गावातील माजी तंटामुक्ती अध्यक्ष नवल अण्णा पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य भटूआबा पाटील, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर भामरे, पत्रकार जगन्नाथ पाटील, भूषण ब्राह्मणे, विक्की बोरसे, आनंदा पारधी, सदानंद भामरे व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शाळा, प्राथमिक शाळेत.
माझं नाव श्री विनया पाटील आहे. मी श्री विनय प्राथमिक विद्यालयामध्ये जाते. मी कापडणे तालुका, जिल्हा धुळे. कापडणे गावात कुत्र्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, म्हणून ग्रामपंचायतने काहीतरी करायला पाहिजे. कुत्र्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे. दुकानात जायला, शाळेत जायला मला खूप भीती वाटते व माझ्या पप्पांना आणि माझ्या भावाला सुद्धा कुत्रं चावलं आहे. माझ्या मैत्रिणीला सुद्धा कुत्रं चावलं आहे. म्हणून ग्रामपंचायतीने ह्या कुत्र्यांचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. जर ग्रामपंचायतीने 15-20 दिवसात कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर आम्ही सगळेजण धुळ्याला
कलेक्टर साहेब.
कलेक्टर साहेबांकडे जाऊ. या कुत्र्यांमुळे आम्हाला आमचं लहानपण हरवलं गेलेलं आहे. या मोकाट कुत्र्यांमुळे आम्हाला खेळता सुद्धा येत नाही.
माझं नाव यशस्वी आहे. मी कापडण्यातून बोलते. गावात आहे ना कुत्र्यांचं प्रमाण खूप वाढलं आहे. ग्रामपंचायतनेच बंदोबस्त करायला पाहिजे. आणि कुत्रे ना, मी शाळेत जाते तेव्हा पण खूपच हे असतात कुत्रे. मी आता क्लासला आली ना तेव्हा पण कुत्रे होते. मी एकटी आली होती. आता सुद्धा आली होती ना तेव्हा सुद्धा कुत्रे होते. खूपच कुत्र्यांचं प्रमाण वाढलंय.
शाळेत जायला भीती वाटते मला.
मला शाळेत जायला भीती वाटते, क्लासला जायला भीती वाटते. मी रात्री कुठे गेली का गोळ्या औषधी घ्यायला वगैरे तिथं पण मला खूपच जास्त भीती वाटते. म्हणून कुत्र्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे.
आपण येथील ग्रामपंचायतमधून मी बोलत आहे. तर 4, 5, 6 महिन्यापासून गावामध्ये एक कुत्र्यांची दहशत निर्माण झालेली आहे. कारण प्रत्येक चौका चौकामध्ये, शाळेजवळ, हॉटलींजवळ व पूर्ण गावात या कुत्र्यांच्या दहशतीने बऱ्याच जणांना चावा घेतलेला आहे. म्हातारी माणसं, काही काही संडासमध्ये सुद्धा कुत्रे जाऊन बसतात, तिथे बऱ्याचशा मायमाऊलींना चावा घेतला आहे. लहान लहान लेकरं शाळेत जातात, क्लासला जातात, बऱ्याचशा मुलींना कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. म्हणून सायंकाळी ते मुलं बाहेर निघायला सुद्धा घाबरतात. त्याच्यासाठी शाळेतील लहान मुलांनी व क्लासमधील मुलांनी आपल्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच असतील, मेंबर असतील, ग्रामसेविका मॅडम असतील यांना निवेदन देण्यासाठी ते ग्रामपंचायतमध्ये आले. अर्धा पाऊण तास ते बसले व त्यावेळेला ग्रामसेवक मॅडम किंवा सरपंच, मेंबर हे धनुर येथे काही कार्यक्रमानिमित्त निघून गेले. ते आले नाहीत म्हणून ते निवेदन त्या खुर्चीला आम्ही लावलेलं आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. धनगर समाज व सर्वधर्म समभाव तरुणांच्या भविष्यासाठी तब्बल 41 दिवस आंदोलन करण्यात आलं. यापुढेही हा लढा सुरूच राहणार असून यासाठी आता राजकीय पातळीवर लढा उभारण्याचा निर्णय घेतला आहे. धुळे तालुक्यातील कुसुंबा जिल्हा परिषद गटातून कविता देवरे या उमेदवारी करणार असल्याची माहिती अभिलाल देवरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. आमचा लढा पक्षांविरुद्ध नाही तर अन्यायाविरुद्ध आहे. जो पक्ष संविधाननिष्ठ भूमिकेत आमच्यासोबत उभा राहील त्यांना आम्ही साथ देऊ. भाजपा, शिवसेना शिंदे गट व अजित पवार राष्ट्रवादी गटाने धनगर समाजाची फसवणूक केली असून ही बाब जनतेसमोर उघड करणार असल्याचं देवरे यांनी सांगितलं. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात अभिलाल देवरे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले की धनगर समाजाला अनुसूचित जमाती ST प्रमाणपत्र द्या. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नोकरी द्या. 11 महिन्यांच्या सेवेसाठी पूर्ण वेतन आणि भरपाई द्या. शासनाकडून लेखी उत्तर व कृती योजना जाहीर करा. या मागणीसाठी सुट्रेपाडा येथे तब्बल 41 दिवस आमरण उपोषण आणि धरणे आंदोलन करण्यात आलं. मात्र याकडे शासनाने दुर्लक्ष केल्याने निषेधार्थ आंदोलन स्थगित करण्यात आलं. याबरोबरच देवरे यांनी आपण अनेक गरीब रुग्णांवर मोफत उपचार, गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, करिअर मार्गदर्शन केल्याचं सांगितलं. आम्ही संविधानासाठी अन्नत्याग केला असता शासनाने कविता देवरे यांचा मोबाईल क्रमांक कंपनीमार्फत ब्लॉक केला. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं उल्लंघन आहे असा आरोपही त्यांनी केला. जोपर्यंत समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही असंही देवरे म्हणाले.
महाराष्ट्रातील सर्व धर्म समभाव तरुणांच्या भविष्यासाठी आणि धनगर समाजाच्या आरक्षणासाठी 41 दिवस बलिदान कविताताई अभिलाल दादा देवरे यांनी देऊन राज्याचे मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, राष्ट्रपती यांनी आणि धुळे जिल्ह्याचे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं, म्हणून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. त्यांनी दिलेला शब्द पूर्ण केला नाही. प्रशिक्षणार्थ्यांना घरचा रस्ता दाखवला. 2014मध्ये धनगरांना आरक्षण देण्याचं वचन देऊन त्यांनी ते पूर्ण केलं नाही, म्हणून कविताताई देवरे, अभिलाल देवरे हे संपूर्ण राज्यामध्ये धनगर समाजाच्या आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या भावना आणि त्यांचा न्याय हक्कासाठी कुसुंबा गटामध्ये जिल्हा परिषद उमेदवारी करतील. जे पक्ष आमच्या सोबत येतील त्यांना सोबत घेऊ. आणि या राज्य शासनाने आम्हाला फसवलं, शेतकऱ्यांना फसवलं, प्रशिक्षणार्थ्यांना फसवलं, धनगरांना फसवलं, या गोष्टीचा आम्ही जाहीर त्यांचा निषेध करत मी शासनापर्यंत हे सांगू की मी 16 दिवस अन्नत्याग उपोषण केलं आणि 25 दिवसपर्यंत धरणे आंदोलन करून आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचे वारस डॉक्टर आंबेडकर साहेब म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेबांनी माझं अन्नत्याग उपोषण थांबवलं, तसेच दीपक बोरकर साहेबांनी आमचा आंदोलन थांबवलं. त्यांच्या विनंतीला मान देऊन, समाज बांधवांच्या विनंतीला मान देऊन मी 41 दिवसाचं बलिदान थांबवून पुढचं जनतेमध्ये न्याय मागणीसाठी जाणार आहे आणि हे घोषित करतो, जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांतता घेणार नाही. आणि जर शासनाने या गोष्टीची दखल घेतली नाही तर हे निवडणूक संपल्यानंतर अभिलाल देवरे सुट्रेपाडा गावामध्ये परत अन्नत्याग उपोषण करतील, जाहीर करतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.